Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
दलित वस्ती निधी संदर्भात चौकशी नेमलेले अधिकारी त्वरित बदलून कारवाईची मागणी, अन्यथा 15 दिवसाच्या आत स्थगित केलेले उपोषण परत चालू करणार. RB दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने देण्यात आला महापालिकांच्या आयुक्तांना इशारा. सोलापूर शहरातील प्रभाग क्रमांक 1 ते 26 या प्रभागामध्ये प्रशासकीय मान्यता सन 2021 ते 2024 या कालावधीमध्ये कोट्यवधी रुपये या कामाचे मक्ता टेंडर काढण्यात आले आहे व यामध्ये 1 ते 9 योजना असून कोट्यवधी रुपयांची फसवणूक अधिकारी व ठेकेदार यांच्याकडून करण्यात आली आहे. या संदर्भात आमच्या संस्थेच्या वतीने दिनांक 21/3/2025 ते 26/3/2025 रोजीपर्यंत आमरण उपोषण करण्यात आले होते व आपल्या लेखी म्हणण्यानुसार आम्ही आमचे उपोषण स्थगित केले होते व आपण दिलेल्या आश्वासनानुसार व आपल्याकडून चौकशी अधिकारी नेमलेले योग्य ती कारवाई करताना दिसून येत नाही, तरी ते अधिकारी बदलण्यात यावे व 15 दिवसाच्या आत योग्य ती कारवाई करण्यात आली नाही तर आमच्या संस्थेच्या वतीने आमरण उपोषण चालू करणार, असा इशारा RB दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे अध्यक्ष विश्वभूषण कांबळे यांनी महापालिकेच्या आयुक्तांना निवेदन देऊन इशारा दिला आहे. यावेळी संस्थेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी दाऊद मुल्ला, व्हॉइस रिकॉर्डर आफरीन बागवान.
सोलापूर शहरामधील दलित वस्ती सुधारणा योजनेअंतर्गत प्रभाग 1 ते 26 या भागामध्ये 9 योजनेअंतर्गत कामं झालेले आहेत. यामध्ये दलित वस्ती, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वित्त योजना व त्याच पद्धतीने असे अनेक 9 योजनेअंतर्गत सोलापूर शहरामध्ये जे काम झालेले आहे ते अतिशय निकृष्ट दर्जाचे आणि बोगस बिलं काढण्याचं काम या ठिकाणी अधिकारी आणि ठेकेदार करण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीने आम्ही RB दयावान संस्थेच्या वतीने 21/3/2025 रोजी आमरण उपोषणास बसलो होतो. त्यानंतर 26/3/2025 म्हणजे अवघ्या 5 दिवसाच्या कालावधीनंतर आरोग्य अधिकारी मॅडम यांनी येऊन आम्हाला एका लेखी स्वरूपात पत्र देऊन की तुम्ही जे उपोषणाला बसलेले आहे त्याचं आम्ही निवारण करू आणि आयुक्त साहेबांना आम्हाला बोलण्यासाठीही दिलं होतं. तर आजपर्यंत या गोष्टीची अजून चौकशी झालेली नाही व जे चौकशी अधिकारी जे नेमण्यात आले होते, जे कोळी मॅडम म्हणून जे आहेत, तर त्यांच्याकडून त्यांनी जे पत्रव्यवहार करतात, अधिकारी लोक त्यांना माहिती व्यवस्थित पुरवत नाही. त्यामुळे आम्हाला या ठिकाणी दिसून येत आहे की अधिकारी, ठेकेदार आणि यांचं संगनमत कसं आहे. त्याच पद्धतीने आम्ही आज रोजी आयुक्त साहेबांना निवेदन दिलेलं आहे की जे आम्हाला लेखी स्वरूपात म्हणणं दिलं होतं ते त्वरित याचं 15 दिवसाच्या आत ह्याची विल्हेवाट लावून जे संबंधितांकडनं सगळी माहिती घेऊन जे दोषी आहेत त्यांच्यावर अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात यावे आणि जे संबंधित आहेत त्यांना निलंबितांची कारवाई करून त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी, असं आज रोजी आम्ही आयुक्त साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि लेखी स्वरूपात निवेदन दिलेलं आहे. अन्यथा जर 15 दिवसाच्या आत जर ही कारवाई नाही झाली तर आम्ही परत एकदा जे स्थगित केलेले जे उपोषण होतं ते परत आम्ही चालू करण्यात येईल. आणि जर आमच्या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना काय झालं तर याला सर्वस्व सर्व अधिकारी हे जबाबदार राहतील आणि त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, असे मी आयुक्त साहेबांना आम्ही आत्ता सांगितलेलं आहे की जर कारवाई न करण्यात आली तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आणि आमचा जीव गेल्याशिवाय आम्ही उपोषण माघारी घेणार नाही. या ठिकाणी असा इशारा देतो, थांबतो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.